कुंभार पिंपळगावातून अपहरण केलेल्या तरुणाचा खून, घनसावंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील कुंभार पिंपळगाव येथे शनिवारी दिनांक 28 जून 2025 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास गावठी पिस्तूल आणि कुऱ्हाडीचा धाक दाखवून सुरेश तुकाराम आर्दड वय 33 वर्ष, राहणार राजा टाकळी या तरुणाचे चार जणांनी चारचाकी वाहनामध्ये कोंबून अपहरण केले. दरम्यान, अपहरण झालेल्या सुरेश तुकाराम आर्दड यांचा बुलढाणा जिल्ह्यातील किनगाव राजा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तडेगाव टाकरखेडा रोडवर शेतात मृतदेह आढळून आला असून त्यामुळे अपहरणकर्त्याने सुरेश तुकाराम आर्दड याचा खून करून त्याचे प्रेत दुसऱ्या जिल्ह्यात नेऊन फेकून दिल्याचा आरोप करण्यात आला आहे. दरम्यान, आज रविवारी पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास सुरेश आर्दड यांचे चुलत भाऊ सुभाष आर्दड यांच्या फिर्यादीवरून हरी कल्याण तौर, सखाराम उर्फ खन्ना बाप्पासाहेब आर्दड राहणार राजा टाकळी, मिनाज बाबा मिया सय्यद राहणार कुंभार पिंपळगाव आणि चारचाकी वाहनाचा चालक अशा चार जणांविरुद्ध अपहरण आणि शस्त्रबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.